जम्मू आणि काश्मीरच्या पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण जग हादरलंय. बावीस एप्रिलला झालेल्या या हल्ल्यानंतर भारतानं कारवाई करत सिंधू नदी करार रद्द केला आणि पाकिस्तान विरोधात अनेक कठोर पावलं उचलायला सुरुवात केली. त्यामुळे पाकिस्तानात भीतीचं वातावरण आहे. तर दुसरीकडे पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा दलानं दहशतवाद्यांच्या विरोधात मोठी कारवाई सुरू केली असून काश्मीर खोऱ्यात सक्रिय असलेल्या दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त केली जात आहेत. या कारवाईनंतर आतापर्यंत नऊ दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त केली असून अनेक संशयित सुरक्षा दलाच्या रडारवर असल्याचीही माहिती आहे. एकीकडे भारतीय लष्करानं दहशतवाद्यांच्या विरोधात मोहीम तीव्र केली असताना दहशतवाद्यांची पायाखालची वाळू सरकली असून सर्वत्र भीतीचं वातावरण आहे. अशातच या लष्कराच्या कारवाईचा धसका आता काश्मीर खोऱ्यात सक्रिय असलेल्या दहशतवादी संघटना काश्मीरी रेझिस्टन्स फ्रंटनं घेतलाय. परिणामी या संघटनेकडून धमकीचा एक ऑडिओ संदेश जारी करत भारताला इशारा देण्यात आलाय. काश्मीर रेजिस्टन्स फ्रंट या दहशतवादी संघटनेनं अहमद सालार नावाच्या एका दहशतवाद्याचा ऑडिओ संदेश जारी केलाय. या ऑडिओमध्ये सालार पोलीस आणि सुरक्षा दलांना धमक्या देत असून दहशतवाद्यांची घरं पाडल्याबद्दल बदला घेण्याची चेतावणी यातून देण्यात आली आहे. उद्ध्वस्त झालेल्या प्रत्येक घरासाठी एक घर लक्ष्य केलं जाईल आणि प्रत्येक बाधित कुटुंबासाठी त्याच्या कुटुंबांना लक्ष्य केलं जाईल. हे सुरक्षा दलांनी सुरू केलं होतं, आम्हीच ते संपवू, असं ऑडिओ क्लिपमध्ये बोलण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.